हिंदवी स्वराज्याचा ताठपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, हे समजून देणारे और हिंदुत्व स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तोच बंड करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा. त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला. मग माझ्या राजांचा जन्म झाला. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले चरचर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी, जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी, जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावी मजमती, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, श्वासुनी त्या कवनस, ओवी शाहीर गाते इतिहास जी, जी जी, ओवी शाहीर गाते इतिहास जी, जी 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 जी. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाण्याची दोरी देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं घडवलं, वाढवलं, शुभानं नानाचा नाना बृहत माऊलीनं पाजलं. म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजघरात तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा वाटाळा, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिव खातर, वाहती प्राण शिव खातर, वाहती प्राण शिव खातर. 16 वर्षांचा होता वादर, असा शूर छत्रपती हरदार जी, जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी, जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं झपकत मारलेला पैजाचा विडा उचलला आणि गर्जना केली, आ, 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 मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालू होती की आपण शिवाजीला धरणार कधी? पण इकडे गरवर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे, दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग अकेला. आई भवानी बळ दे गट्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जातंय जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, दपटान दाबी मानाला, वर कट्यारी जतन केला, पाठीवर घाव घातला. राजानं डाव ओळखला, वगनक्यानं केलं मारण्याला, फाडिले त्याच्या उदराला, कोठड्या बाहेर काढला. जाणून अशा समयाला, सय्यद बंडा त्याच वक्ताला, शिवबावरती वार करण्याला, रोखून हात उचलला, शिवबान वार झेलला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी, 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 प्राण वाचला जी, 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर. पराक्रमी थोर केलं चरचर, पाजुनी बाणी दुष्ट मुघलास, पाजुनी बाणी दुष्ट मुघलास, पाजुनी बाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी, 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 कीर्तीचा टंका भिडे गगनास जी, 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.